नमस्कार भावांनो बहिणींनो, आपले आता झालेत घरातले कामं सगळे. लवकरच म्हणजे तरी सात वाजलेच होते मला उठायला, म्हणजे लय उशीर झालता आज पण उठायला. पण मग म्हणलं चला आता आपण पटपट कामं आवरून घेऊ. हर्षुच्या पप्पाला द्यायला नाश्ता बनवून टमाट्याची चटणी बनवली होती नाश्त्याला. आणि आता गेले ते कामाला, म्हणजे उशीर होऊ लागला तर द्या म्हणे मग लवकर आवरून, मग आवरून गिवरून दिलं आणि ते गेलेत आता कामाला. आता स्वयंपाक काय झाला नाही, आता करावं लागन. आणि हर्षूबाया पण नाश्ता करून चाललाय आराम. आणि असं पण म्हणलं आता आपण व्हिडिओ काढलं म्हणजे मग एवढं टेन्शन राहत नाही, म्हणलं व्हिडिओ काढावं. आता स्वयंपाकाची तयारीच करायची. आज लय कामं होते घरात, कामं तर संपतच नाहीत. म्हणलं चला आता आता पाहुणे रावणे आले, सकाळी सकाळीच पाहुणे रावणे आले, ते आता गेले वापस, नाश्ता पाणी करूनच गेलेत पाहुणे रावणे. म्हणजे मग सकाळचं ते कामच होतं, मग त्यायचं दिलं आवरून, ते पाहुणे रावणे आले ते गेले, आता त्यायला दिलं वाटं लावून. आणि आता आता आपलाच स्वयंपाक करायचा, जेवून खाऊन जातं नाही म्हणे, चहा पाणी पिली, पोहे गिहे केले, ते पाहुणे आले तर आणि गेलेत आता. आता हे पण गेले कामाला. आता आपले कामं सगळे झालेत घरातले लगे, आता सगळे कामं झाले म्हणजे पटपटच घेतलेत आवरून. कपडे वाळू घातले तर वरची बाई म्हणे मला तिनं केली रूम साफ म्हणे, मग बाल्कनीत तिथं कपडे वाळू घातले तर ती म्हणे काढून घ्या म्हणे तुमचे कपडे, मला मी रूम साफ केली म्हणे तर मला बाल्कनी धुवायचं आहे, मग आपल्या कपड्यावर पडते, मग त्याच्यामुळं मग मी घेतले ते कपडे काढून आता. आणि आता बाल्कनीत टाकले तर वाळायला. खाली काहीतरी आले वाटतं इकायला, चालूच राहतं इकायला येणं. आणि हरसूबायाचं चाललंय खेळणं आता. आता त्याचं पण सगळं आवरून दिलंय. सकाळची घाई मग लय हे राहते, मग ते आवरून घेतलं आता. आणि आता काय एवढं टेन्शन नाही. आता स्वयंपाक आता पाच सहा पोळ्या करायच्या. आणि भाजी म्हणजे चिकन गिकन काहीच खात नाही ते दोघं पण काहीच खात नाही. मग भाजीपाला काही डाळ असंच बनवत असते, म्हणजे खातच नाही ते, त्याच्यामुळं त्याला आवडत नाही. आणि भैयाचा आणि याच्या प याचे पप्पा तरी गावाकडे गेल्यावर रस्सा गिसा खात असते, पण आमचा हरसू भैया आणि छकूचे हरसू भैयाचा तर जीवच बाटेल नाही, खात नाही. मग आता आता मी केली ती उडदाची डाळ रात्री बनवली होती. भैयाला म्हणलं बनवू का, थोडासा भात बनवला. आणि आता काही गोबीची भाजी काही बनवीन. आता स्वयंपाक करायचा आहेच. आता स्वयंपाक करताना म्हणजे भैयाला म्हणत असते जरा जाय फोन स्वयंपाक हे करताना, तर पण त्याला लय कंटाळा येतो त्याच्यामुळं. आणि इकडं पण काही घरात म्हणजे ते छो असे घरातल्या घरातच हेडो काढावं लागते, बाहेर तर याचे पप्पा नेतच नाही, म्हणजे टाईमच नसते. आपण म्हणलं चला तर कामाला जावं लागते तर मग वेळच नसतोय.
आता जातीन ते गावाकडे, त्यायला म्हणलं आम्हाला घेऊन जातं, ते नाहीच म्हणायला लागलेत. नाही तर आमची इच्छा होती हर्षूची माई उन्हाळ्याची जायची, पण नाही म्हणायला लागल्यावर मग काय करावं, नाही म्हणते, एकटाच जातो म्हणे. मग लय म्हणलो आम्ही त्यायला, पण ते नाहीच म्हणतेत. मग जाऊ द्या, नाही तर. आता घरातले लगे शांततेनं कामं झालेत. आता पीठगीट भिजवते म्हणलं, आधी हेडो काढावं म्हणलं. आणि असा पण मग हेडो काढायला टाईमच होतोय. आणि मग आपण एकदा कटाळा केला हेडो काढायचा तर कटाळाच होतोय. मग म्हणलं चला आता आपण थोडासा टाईम आहे म्हणलं आपल्याकडं, तर मग आता घ्यावा म्हणलं आपण हेडो काढून. आणि पहिले याच्या पप्पाचं आवरून दिलं, मग झंझाळत राहते त्यायचं जर आवरून नाही दिलं तर. लगेच आठ वाजता येते तर तरी पण मी लगे तवाच्या तवाच नाश्ता पाणी देत असते, लगे असं टाईम नसते लावत. लगे उशीर झाला नाश्त्याला ना असं तसं मग तोंड सुरू होतंय, मग त्याच्यामुळं आधीच बनवून देत असते मी नाश्ता पाणी. आवरून द्यायचं बापा, आवरून दिलं तर जात बसा तुमचं कामाला. आवरून सकाळी लगे नाश्ता पाणी बनवून द्यायला. आणि आपण तयार करून ठेवलं तवा तर नाश्ता नाही करायचा लवकर, अन तरी पण विचारत असते देऊ का नाश्ता, नाही थोडी थांब अजून, काय भूक नाही भूक नाही, थोडी थांब थोडी थांब. आणि नंतर मग झंझाळायचं. मग म्हणलं चला आपण आता यायचं देवा आवरून आवरून बिवरून दिलं. आता गेलेत कामाला. आता स्वयंपाक पाणी करून घेते मी. प्यायचं पाणी पण आज लवकरच आलंय ते दादा, आता लवकरच टाकून जातात पाणी. मग त्याच्या देखतच आलतं म्हणा पाणी. आता दर दिवस पाणी घ्यावं लागतंय, उन्हाळा लागेल मग. तरी पण आता तिघं माय लेकरं असल्यामुळं स्वयंपाक पाणी करून पाणी फेकून द्यावं लागतंय. तरी अर्धा जार हे होते, म्हणजे अजून काही एवढी गरमी नाही, त्याच्यामुळं पाणी बचूनच जातंय, तर फेकून द्यावं लागतंय. ती गुजरातीन म्हणे मला नव्हतं म्हणे पाणी प्यायला. मी म्हणलं मी दर दिवस घेते म्हणलं, मग तो यायचं ना म्हणलं पाणी घ्यायला. असं पण आम्हाला फेकूनच द्यावं लागतंय, तिघं माय लेकरं असल्यामुळं दर दिवस घेतो, पंचवीस रुपये चार आहे, तर दर दिवस घ्यायचं आणि मग पाणी बसतंयच ते, तर मग फेकून द्यावं लागतंय. म्हणलं तुला जर पाणी नसलं तर तू या जाय म्हणलं घ्यायला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.